सुगत बुध्द विहार इगतपुरी येथे वंदना धम्म संस्कार कार्यक्रम आनंददायी वातावरणात संपन्न झाला. दर रविवारी मोठ्या प्रमाणात विद्यार्थी येत आहेत. आयु संजय थोरात यांनी त्रिशरणाविषयी बुद्ध, धम्म, संघ सविस्तर माहिती सांगितली. आदर्श पिढी घडविण्यासाठी व समाजामध्ये मैत्रीभाव निर्माण होण्यासाठी दर रविवारी विद्यार्थ्यांनी व वरिष्ठ बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने परिवारासह सकाळी दहा वाजता विहारात यावे असे आवाहन थोरात सरांनी केले.
छातीजवळ हात, इकडे मागे व्यवस्थित बसा. रेडी? इकडे बघा, समोर बघा एकदा, माझ्याकडे कोणी बघू नका. Ready, start. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. Very good.